विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट परीक्षेचं आयोजन 15 जून 2025 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यासाठी केलं होतं. या परीक्षेचा निकाल जो आहे तो आज 30 ऑगस्ट 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने संध्याकाळी 5:30च्या नंतर डिस्प्ले झाला आहे, तो जाहीर झाला आहे. आता पहिल्यांदाच असं झालेलं आहे की निकाल लागल्यानंतर लगेच तुमचे ई सर्टिफिकेट जे आहे ते सुद्धा प्रसिद्ध केले आहे. आता रिझल्ट बघितल्यानंतर जे विद्यार्थी क्वालिफाय आहेत त्या विद्यार्थ्यांना आपलं ई सर्टिफिकेट कसं डाउनलोड करायचं आहे याच्या संदर्भात हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तर व्हिडिओमध्ये डेमोच्या माध्यमातून आपण बघूयात की ई सर्टिफिकेट कसं डाउनलोड करायचं आहे. सगळ्यात आधी महाराष्ट्र सेट असं तुम्हाला सर्च करायचं आहे. पहिलंच ऑप्शन जे आहे त्याला आपण क्लिक करतोय. या ठिकाणी बघा, result of MH SET held on 15 June 2025 रोजी. ओके, याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लेफ्ट साईडला यायचं आहे आणि पहिलीच लिंक आहे ई सर्टिफिकेट्स, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, जी काही इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड आहे ती इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. मग एक्झाम जी आहे बघा, एवढ्या एक्झाम आहे, एवढ्या एक्झामचे ई सर्टिफिकेट तुम्हाला आत्तासुद्धा डाउनलोड करता येणार आहे. तर आता आपण 15 जून 2025ची एक्झाम याचं सर्टिफिकेट जे आहे ते डाउनलोड करूया. त्याच्यानंतर एंटर सीट नंबर, त्याच्यानंतर विद्यार्थ्याचं नाव, डेट ऑफ बर्थ आणि कॅप्चा ही माहिती तुम्हाला सगळी भरायची आहे, ती आपण भरून घेऊया. या ठिकाणी आपण सगळी माहिती भरलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला सबमिट करायचं आहे. ओके, आता सबमिट केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक OTP जाणार आहे, तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. आपण या ठिकाणी OTP enter करूयात आणि त्याच्यानंतर डाउनलोड ई सर्टिफिकेट ह्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, ह्या अशा पद्धतीने ई सर्टिफिकेट जे आहे ते तुमच्या मोबाईलवरच डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो, ही सोपी पद्धतीने तुम्हाला ई सर्टिफिकेट जे आहे ते डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.